नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी व माझे सर्व दहावीपर्यंतचे मित्र आणि मैत्रिणी आम्ही सर्वजण निघालो आहोत गोवा फिरण्यासाठी. चला तर मग आमच्यासोबत गोवा फिरायला. बांद्यात पोहोचल्यानंतर सर्वांनी प्रथम आधी नाश्ता केला आणि त्यानंतर सर्वजण गोव्यात जाण्यासाठी निघालो. आणि गोव्यात आता आम्ही पोहोचलो आहोत ते महालसा मंदिर या ठिकाणी.
महालसा मंदिर, महालसा मंदिर
तर मित्रांनो, हे आहे महालसा मंदिर. मित्रांनो, गोव्यामध्ये कोणत्याही धार्मिक ठिकाणी फोटोग्राफी तसेच व्हिडिओग्राफी करण्यास परवानगी नसल्याने मंदिराच्या आतील भागाचे चित्रीकरण करता आले नाही. आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो कामाक्षी मंदिर या ठिकाणी. हे आहे कामाक्षी मंदिर.
काय गोम, भूक लागली?
कामाक्षी मातेच्या दर्शनानंतर सर्वजण पुढे निघालो
चला चला पटकन.
मध्ये आलेले आहेत आणि कामाक्षी मंदिरात जाऊन देवीचं दर्शन घेतलेलं आहे आपण सर्वांनी मिळून.
व त्यानंतर सर्वांनी श्री शांतादुर्गा मंदिर व श्री मंगेश देवस्थानला भेट दिली. आणि आता दुपारचे 1:30 वाजले आहेत आणि सर्वांना जोरदार भूक लागलेली आहे.
भूक लागली या तोंडातच दिसता. भूक लागली. डबल टिबल डबल टिबल जेला झाली, भूक लागली कसली.
आणि आता आम्ही सर्वांनी जेवणासाठी हॉटेल गाठलं. पाहू शकता सर्वांनी आपापल्या आवडीनुसार जेवणाची ऑर्डर दिलेली आहे आणि सर्वजण जेवणाचा या ठिकाणी मनसोक्त आनंद लुटत आहेत. बघा.
जेवण झाल्यानंतर सर्वजण old goa येथील चर्च पाहण्यासाठी निघालो.
काय खालं असता. तर मित्रांनो, आता आपण जात आहोत old goa येथील चर्चमध्ये.
या ठिकाणी आपण पाहू शकता खूप मोठी गर्दी आहे आणि येथे पोहोचल्यानंतर सर्वजण फोटो काढण्यात व्यस्त झाले आणि या ठिकाणी सुद्धा आतमध्ये जाऊन चित्रीकरण करण्यास परवानगी नसल्याने बाहेरूनच चर्चचं चित्रीकरण करावं लागलं.
हे बघ, तिन्ही लोक जातले चौपद. त्याचाच.
राव मरे एक उभी. तुम्ही राव मरे चार जण.
काय आज गोव्यात फिराक इल्यानंतर कसं काय वाटला?
हे बाबा, ती असं पण टाकतं
<laughs> मॅडम, तुमचं काय म्हणणं?
मस्त.
एकदम सुंदर.
एकदम बरं वाटलं.
मस्त वाटलं, एन्जॉय केला.
हो. मग आजच्या दिवसात एवढे सगळे मित्र मैत्रिणी आपण भेटलो, पण तुम्ही कोणाला मिस केलं?
मित्रमैत्रिणींना
हा.
सीमाला मिस केलेला आहे. खूप खूप मिस केलो आम्ही सीमाला.
सीमा, तू हा व्हिडिओ आता बघताना तुला कळेल की तुला किती सर्वांनी मिस केलेला आहे.
आणि खूप खूप मजा आली.
आणि पुढच्या वेळी ज्यावेळी आम्ही ट्रिप काढू तेव्हा तू आमच्यासोबत नक्की असशील अशी आमची अपेक्षा आहे. गंगा मॅडम, तुमचं काय मत, कसं वाटलं? बरा, मजा वाटली. आणि हिला मी विचारतो, ही छोटीशी रुजुल, तुला कसं वाटलं?
मस्त.
मस्त मजा वाटली. पुन्हा येणार गोव्याला? हा, होय म्हण.
आणि आता आम्ही पोहोचलो आहोत मिरामर बीच येथे. त्या ठिकाणचा समुद्र आपण पाहू शकता. खूप मोठं बीच आहे
कंपनी चला.
आणि बीचवर पोहोचल्यानंतर हे बघा, बच्चे कंपनीला खूप आनंद झालेला आहे.
फोटोशूट चालू हा. हे कॅमेरामन.
चल मारे एका बघ दिदू अंगावर. गाडी जरा बोलाव.
हे बरे चिखलात होतो.
पोरग्यांका काय चेंज करू का?
आणि मित्रांनो, मिरामार बीचवर एन्जॉय करून आता सर्व कंपनी म्हापसा कळंगूट या ठिकाणी जाण्यासाठी आता मार्गस्थ होत आहेत.
म्हापसा कलांगुट बागा वागातूर या ठिकाणी जाण्यासाठी रवाना होत आहे.
योगेश, आजचा आपला हा जो गोवा दौरा आहे आजचा कसा वाटला?
मस्त मजेत वाटला.
मस्त. इकडे बघ.
कारवार रवलेला तो आता वाईटच झाला.
आणि मित्रांनो, आता संध्याकाळ झालेली आहे, बाहेर काळोख पडलेला आहे आणि सर्वांना आता वेध लागले आहेत ते घरी जाण्याचे. जवळपास एक वर्षानंतर आज सर्व मित्रमैत्रिणी आम्ही पुन्हा एकदा भेटलो, खूप बरं वाटलं. पुढच्या वर्षी पुन्हा एकदा असेच सर्वजण जे मित्र आज काही कारणास्तव येऊ शकले नाहीत त्यांच्यासह त्यांना घेऊन एकत्र भेटू असं ठरवून सर्वजण आपापल्या घरी जाण्यासाठी निघाले.
Bye bye.